खडकी, तालुका मालेगाव येथील माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप पोपटराव मोरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव उपविभागीय अंतर्गत चार वर्षात तीस कोटी रुपयाचा बचत निधी संदर्भात तीस करोडचा अपहार तसेच कुसुंबा रोड फुलेनगर ते दसाणेपर्यंत झालेला रस्ता पंधरा दिवसात गायब झाला असा आरोप लावत दोषींवर चौकशीची कारवाईसाठी आतापर्यंत चार वेळा उपोषण आंदोलन केलेले आहे. परंतु योग्य प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी आज अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आवारात सकाळी नऊ वाजताच तेथे असलेल्या मोबाईल टॉवरवर चढून एक वेगळे आंदोलन केले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, तहसीलदार विशाल सोनवणे, छावणी पोलीस स्टेशनचे पी I Deepak Jadhav, Chaudhari Patil, Deva Patil आदी सहित सर्व अधिकारी व कर्मचारी तत्परतेने दखल होत आंदोलकाला खाली उतरण्यासाठी विनंती केली. परंतु जोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी येथे येऊन योग्य खुलासा करत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही अशी भूमिका मोरे यांनी घेतली. बऱ्याच कालावधीनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे शिंदे तेथे आले. नंतर अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने आंदोलकाला खाली उतरवण्यात यश मिळाले. या आंदोलनानंतर काय बोलले सार्वजनिक बांधकाम विभागाचे शिंदे तसेच तहसीलदार विशाल सोनवणे व नेमका कसा होता हा घटनाक्रम बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मागू.
बहुतेक त्या संघटनेच्या बी अँड सीच्या अधिकाऱ्यांच्या याच्या दबावामुळे म्हणा किंवा काही पैशांच्या करप्शनच्या दबावामुळे सदर कर्मचाऱ्याच्या कार्यकर्त्याच्या तक्रारीकडे काही दखल घेण्यात आलेले नाही आणि आज त्यांनी उपोषण आंदोलनाचं निश्चित केलेलं होतं, परंतु अगदी वैम अगदी विमनस्कता निर्माण झाली आणि कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही. डोळ्यादेखत कोट्यवधी रुपयाची लूट होते आहे आणि अधिकारी दखल घेत नाही, दाद देत नाही. खरं म्हणजे हा अँटी करप्शनचा स्पष्ट विषय आहे. या संदर्भात आम्ही सगळ्या सगळ्याकडे वरती तक्रारी केल्या आहेत, परंतु लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणतं की त्या खात्याच्या प्रमुखांनी परवानगी दिल्याशिवाय आम्ही चौकशी करणार नाही. अरे मग त्या खात्याची परवानगी तुम्ही किती दिवस ठेवणार? त्याला आता कालमर्यादा तीन महिन्याची घालून दिलेली आहे. मग अँटी करप्शनने सुद्धा बी अँड सीच्या प्रमुखांना, राज्य सरकारच्या प्रमुखांना ते लिहायला हवं होते, त्या संदर्भामध्ये कारवाई तात्काळ करायला पाहिजे होती. खरं म्हणजे कोट्यावधी रुपये लूट होते आणि तो कार्यकर्ता उघड्या डोळ्याने पाहतो जनतेची लूट होत असताना, आणि आज हा कार्यकर्ता टावरवर चाललेला आहे, त्याच्या जीविताला काय हानी झाली, काय झालं, त्याचा जबाबदारी कोणाची? आणि अत्यंत दुर्दैव आहे की आम्हाला शिव्या द्यायला बंधनं आहेत. इथं पोलीस यंत्रणा हजर आहे, महसूल यंत्रणा सुद्धा आता खडी पायाने उभी आहे, परंतु इथे अग्निशामक दल हजर नाही. आणि ज्यांची ज्या ज्यांची ही जबाबदारी आहे, ज्यांनी खऱ्या अर्थाने शेण खाल्लंय, ज्या कार्यकर्त्याला वरती टावरवर चढावं लागलं, ज्याचा ज्यांच्यामुळे मनस्ताप झाला, ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे लोक इथं उपस्थित नाहीत. ही लोकशाहीची विटंबना आहे. मी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भात तक्रारी करणार आहोत. त्या तक्रारींची किती दखल घेतली जाईल तो भाग आलायदा, परंतु ह्या सर्वसामान्य जनतेपुढे आणि ह्या सगळ्या याच्या पुढे बांधकाम खात्याची निष्क्रियता आणि गब्बरशाही ही लक्षात आली पाहिजे या माध्यमा माध्यमातून अशी मी विनंती करतो. लवकरच आम्ही या कार्यकर्त्याला मनवण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्या जीवितास काही धोका होणार नाही. सर सलामत पगडी पचास. कार्यकर्ता हा आमचा जिवंत असायला हवा, तरच ती लढाई करता येईल. धन्यवाद.
आपलं आपलं काय नाव आहे आणि नेमका काय आरोप आहे?
साहेबराव वाघ त्यांनी निवेदन दिलेलं आहे.
हां,
तीस कोटीचा भ्रष्टाचार की ज्यावेळेस टेंडर काढलं जातं ते टेंडर काढताना काही रक्कम सेव्हिंग राहते, ज्याला बिलो आणि याच्यात ती ते जी रक्कम सेव्हिंग राहते असं कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. त्या सेव्हिंग रकमेचा हिशोब नाही, त्याचं वेळेवर ऑडिट होत नाही. अजून या असाच प्रश्न आहे की ज्यावेळेस हे बांधकाम खात्याकडनं बांधकाम केलं जातं त्याला जे मटेरियल वापरलं जातं त्या कुठल्याही मटेरियलच्या पावत्या दिल्या जात नाही. आमच्याकडे असे रिपोर्ट आहे की डांबराऐवजी काळ्या कलर मारून डांबराचं काम भागवलेलं आहे. यांच्याकडे कुठल्याही मूळ मूळ मटेरियल खरेदी केल्याच्या पावत्या नाही. हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. या संदर्भात आम्ही हायकोर्टात सुद्धा त्याविषयी घेऊन जाणार आहेत. परंतु दुर्दैव असे आहे की यांच्यावर शासनाचा, सरकारचा आणि जे काही वरिष्ठ अधिकारी जबाबदार आहेत त्यांचा वचक नाही, हे दुर्दैवाने म्हणावं लागते. धन्यवाद.
या अगोदर या संदर्भात काही आंदोलनं झालेली आहेत का आणि त्याचा काय परिणाम झाला?
याच्यापूर्वी सुद्धा तीन आंदोलन ह्या चार आंदोलन या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. महसूल आयुक्तांकडे सुद्धा एक आंदोलन केलेलं आहे, परंतु लोकशाही मार्गाने न्याय मिळत नाही म्हणून आज टोकाचं पाऊल त्या कार्यकर्त्याने घेतलंय. दुर्दैवाने आम्ही त्याला विनंती करू आणि यंत्रणेसुद्धा, विशेषतः सार्वजनिक बांधकाम खात्याने सुद्धा आपली कातडी थोडीशी बारीक करावी आणि त्यांच्या त्या कामकाजामध्ये सुधारणा करावी अशी अपेक्षा ठेवतो. सांगायचं नाव सांगा तुम्ही.
हं?
तुम्ही कशाला आलात? त्याला पाठवायचं ना त्यांना. तुम्ही कशाला आलात? फोन लावा त्याला.
साहेब, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा,
हे पत्रकार चालू आहेत, फोन लावा तुम्ही त्याला.
गुन्हा दाखल करा त्यांच्यावर.
गुन्हा दाखल करा त्याच्यावर. माणूस मला तर काय त्याच्या काय याला हात लावायचा का आम्ही?
सर, साहेबांचे साहेबच पाहिजे म्हणा आम्हाला.
अहो हे बी लई मुजोर तोंडासमोर सांगतो यांच्या. निवेदन देऊ की एक मिनिट, आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या.
आम्हाला ना सर,
निवेदन देऊ किती दिवस झाले?
सर पहिलं विषय काय सर?
निवेद प्रश्नाचे उत्तर द्या. तुम्ही नाही प्रश्न करायचे.
नाही नाही, हे बघा सर, आम्हाला ना काल काल पत्र आलं आहे फक्त तालुका पोलीस स्टेशनचं.
तुमच्या एक्झिक्युटिव्हला ऐक, कुणी ते आम्हाला काय दाखवू नका. तुम्हाला एक्झिक् अहो एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला हे निवेदन कार्यकर्त्याचं कधी पोहोचलंय?
आता हे बघा सर, काय झालं मी तुम्हाला सांगतो की ही जे पत्र आलंय ना काल एक्झिक्युटिव्ह सरांना, काल तालुका पोलीस स्टेशनचं आलेलं आहे.
माझ्याशी बोला तुम्ही. अहो तुम्हाला पण कॉप्या दिलेल्या आहेत,
निवेदनकर्त्यांचं डायरेक्ट पत्र आलेलं नाही. म्हणजे पण साहेबांनी आता याचं उत्तर दिलेले, मुद्दा आणि अनुपालन दोन मुद्दे आहेत ना, मोरे साहेबांचे दोघं मुद्दे आहेत ना, दोघं मुद्द्यांचं उत्तर दिलेलं आहे.
तुम्हालाही कॉप्या दिलेल्या आहेत. तुम्ही काय कार्यकर्त्यांच्या जेवावर उठले काय? त्यांना बोलवा इकडं, त्यांना बोलवा इकडं, नाही तर मी चढतो वरती. त्यांना बोलवा,
त्यांना बोलवा, नाही तर आम्ही आठ दहा लोक अजून वरती चढू.
चाललो वरती आम्ही.
बोलवा त्यांना.
पेक्षा काय एक्झिक्युटिव्ह महत्वाचा आहे का? नोकर येतो, लावा परत फोन, ऐकत नाही म्हणून कार्यकर्ते.
साहेब पण तुम्हालाच बोलवत आहेत, अप्पर जिल्हाधिकारी. हा या या.
त्या पी एस साहेबांकडे द्या फोन वाटल्यास.
साहेबांपेक्षा मोठे आहे का ते?
येत आहेत येत आहेत.
अनेक वेळा म्हणजे याच्या पहिले चार वेळा माझे उपोषण झाले, माझा अं, कोणीही दखल घेत नाही. आणि आता दिसत आहे की ज्यांच्या विरोधात म- अं, ज्या डिपार्टमेंटच्या विरोधात माझी अं, तक्रार आहे तेच नेमके इथं अं, पाठवते. आता अं, तिथले कार्यकारी अभियंता येणं अपेक्षित होतं इथं, किंवा त्यांच्यापेक्षा वरिष्ठ येणं अपेक्षित होतं. आता एका अपर जिल्हाधिकारी महोदयांपेक्षा काही मोठे आले का?
ते येत आहेत आता, बोलवले आपण.
ठोस काही ठोस आश्वासन भेटल्याशिवाय मी माझं आंदोलन उपोषण बेमुदत आमरण उपोषण थांबवणार नाही.
हां,
भले ते चार दिवस पण राहायचा राहायची पाळी आली तरी चालेल.
नाही ते एक्झिक्युटिव्ह
कारण याच्या याच्या पहिले याच्या पहिले याच्या पहिले माझे ऐका ना वापस, याच्या पहिले माझे चार उपोषण झालेले आहेत.
प्रदीपजी, हॅलो, हां
अ, याची कोणीही दखल घेत नव्हती, म्हणून मी शासनाच्या दारात शासकीय अ, टावरवर बसून जेणेकरून त्यांना रेंज पोहोचेल किंवा माझं मा- माझं जे काही याच्या पहिले निवेदन दिलेले आहेत किंवा जवळजवळ एक दोन अ, जूनला जे निवेदन दिलेले त्याच्यावर आतापर्यंत काय हे लोक झोपा टोकत होते का? विना ना विलाजाने मला यांनी बेमुदत आमरण उपोषण करा किंवा माझा जीव धोक्यात टाक अ, धोक्यात टाकून इथे आमरण उपोषण करायची गरज पडते.
कुठे शिंदे सर?
नाही गाड्या वर गेली ना. नाही मग तुमचा चेहरा पाहिल्याशिवाय खाली यायला तयार नाही.
आता आलो ना मी खाली बोलवा.
ओ यांचा चेहरा बघून घ्या, एक्झिक्युटिव्ह साहेबांचा आले ते. हा पुढे बोला.
शिंदे साहेब आले.
हा बोला.
खाली बसू साहेबांकडे पण.
अग्निशमनवाले मग उतरवा त्याला, पाय लॉक झाले असतील. हा, ते स्वतः नका उतरूचा प्रयत्न करू, पाय लॉक झाले असतील ना ते अग्निशामकवाले.
हा, नऊ वाजेपासून बसेल ना, बरोबर आहे ना? तीन चार तास झाले.
आता फोन केला परत त्यांना.
आले, येत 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 आहे.
काय झालं?
कुठं नाही त्यांना माग पाटील साहेबांनाही फोन केला, ते पण ॲम्ब्युलन्स पाठवतात.
आवाज करा. तर त्यांनी टाळाटाळ केली होती, परंतु आपल्या दबावामुळे त्यांना यावं लागलं. सगळ्या कार्यकर्त्यांसाठी प्रदीप मोरे महत्वाचे आहेत, कार्यकारी अभियंता अजिबात नाहीत. त्यांच्याशी चर्चा करा, स्पीकर चालू आहे, पत्रकार मंडळी ऐकते आहे.
हॅलो, हा आपले दोन मुद्दे होते. पहिला मुद्दा जो होता त्याची चौकशी स्वतंत्र चालू आहे, त्याचा अहवाल शासनाकडे गेल्यावर त्याची प्रत आपणास उपलब्ध करून देईल देईल खाते. आणि दुसऱ्याचं पण अधीक्षक अभियंता यांच्या मार्फत ती पण चौकशी सुरू आहे, त्याचं पण पूर्ण झाल्यावर आपल्याला अहवाल उप उपलब्ध करून देता येईल.
हेच हेच पत्र तुम्ही सव्वीस जानेवारी
नाही नाही आता परत मी आज सकाळी माझं माझ्या वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे,
मी काय म्हणतो, तुमच्या सहीचं जर पत्र मला दीड वर्षापूर्वी दिलेले आहे, तर दीड वर्ष का लागतायत?
कारण हे सगळं हा जे या ज्या चौकशी आहेत, या जी पहिला विषय जो आहे ती चौकशी गुणनियंत्रण मंडळामार्फत चालू आहे आणि शासनाच्या आदेशान्वये चालू आहे.
त्याच्यात चौकशी केव्हा होईल?
त्याचा अहवाल जेव्हा शासनास सादर केला जाईल त्याची प्रत आपणास मिळेल.
माझी तक्रार आहे शासनाची तक्रार.
विषय एकच आहे ना, एकाच विषयाची दोन वेळा चौकशी होत नाही, ही गोष्ट आपण समजून घ्या.
साहेब विनंती करा त्यांना.
आणि आपण आता खाली याची आपल्याला विनंती आहे, आपण कलेक्टर साहेबांच्या कक्षामध्ये बसून याच्यावर सविस्तर चर्चा करू.
लेखी देतो म्हणलं सांगा त्यांना.
आणि लेखी घेऊन आलेलो आहे, आम्ही लेखी देतो.
लेखी काय घेऊन आला?
हे जे आता जे तोंडी सांगितलं ते लेखी.
नाही, हे तर पत्र तुम्ही वारंवार देत आहेत, हेच पत्र तुम्ही वारंवार देत आहेत.
बोला पवार बोला पवार साहेब बोला.
मोरे साहेब, हे आपला अधिकार आहे आणि आंदोलनातून प्रशासनाला जाग आणणं हा पण आपला महत्वाचा विषय आहे.
ती गाडी कुठे आहे? गाडी साहेब, गाडी
या सगळ्या विषयात महत्वाचा विषय काय आहे की तुमच्या जीविताची सुरक्षा आणि सगळ्यात महत्वाचे आम्हाला विनंती, आम्ही सर्व
अग्निशमनवाले कोण आहे?
चढा कसा करायचा?
कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्याला विनंती करतो की काही करून तुमच्या जीविताची सुरक्षा महत्वाची आहे.
ते लागणारी पाणी काढून घे.
मी काय म्हणतोय, पाण्याची छोटी बॉटल मागून.
शकील तैरागी शकील तैराकी तिथपर्यंत पोचलेत. प्रदीप पोपटराव मोरेपर्यंत शकील तैराकी इथून त्यांना घेण्यासाठी, वरतून खाली उतरवण्यासाठी तिथपर्यंत पोचलेले आहेत. आपण बघतोय त्यांचे सहकारी आता तिथपर्यंत गेलेले आहेत. तहसीलदार साहेब, त्याच्यानंतर अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकांत, विशालजी सोनवणे, छावणीचे सगळे अधिकारी इथे जातीने हजर आहेत आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. साहेब.
ए बाकीचे तिकडे गेले, बाकीचे तिकडे पडले. नाही नाही बाकीचे तिकडे पडले.
येऊ द्या, चला.
चलो आ जाओ, सामने आ जाओ एकदम। ठेवा ठेवा उतरो। टावर पर चढ़े ब्रिगेड में जिला पदाधिकारी का और पुलिस स्टेशन से पी आई साहब का कि एक टावर पे जूना तहसील ऑफिस के टावर पे एक आदमी चढ़ा है आंदोलन के लिए। हमने फौरन फायर की गाड़ी यहाँ मौके वारदात पर लेके आए और जब इसे देखा गया तो ये तकरीबन दो से ढाई सौ फीट ऊपर था, वो ज़्यादा बोलेंगे तो चलेगा, और उसको वहाँ से इसको सही सलामत रेस्क्यू कर कर नीचे लाना ये हमारे लिए बड़ा चैलेंज का काम था। इसलिए इसके पास मैं मोरे साहब के पास ऊपर गया, जब मैं रेस्क्यू करने के लिए उनको बताया, उनसे बातचीत किया तो उन्होंने ऐसा कहा कि मेरा दोनों पाँव लॉक हो गया है और मेरे को बी पी है, मैं उतर नहीं सकता। फिर भी मैंने इनको हिम्मत दी और उनसे कहा कि आप डरो मत, इंशाअल्लाह अल्लाह ने चाहा तो मैं तुमको सही सलामत नीचे तक ले जाऊंगा। आप मैं जैसा बोलूँगा वैसा रेस्क्यू कर कर उनको नीचे लाना था। अबाउट टू अबाउट टन उनका पैर नीचे एक एक सीढ़ी पर रख कर कम से कम इतनी ऊपर से, ये अल्लाह की मदद थी, पुलिस मंगा कर इनको डिप्टी मदद के लिए हॉस्पिटल भेजा जाए।
लेकिन ले, लेकिन शकील भाई,
चलो एक मिनट जरा आगे हो जाओ।
आज आपण बघितलं की अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पाठीमागे जो मोबाईल टॉवर आहे तिथे एक सामाजिक कार्यकर्ते प्रदीप पोपटराव मोरे हे आपल्या विभागाच्या विरोधात काही मागण्या त्यांनी केलेल्या आहेत आणि त्या त्यांना मागण्या प्राप्त त्यांनी वेगवेगळे आंदोलन केले. आजही त्यांनी त्या मोबाईल टॉवरवर चढून एक आंदोलन केलं, त्याची पूर्वसूचना आपल्याला दिली. काय म्हणाल आपण या बाबतीत?
त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्याबाबत आम्ही त्यांच्याशी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. आजच्या आंदोलनाचं कोणतंही पत्र आमच्या कार्यालयास प्राप्त झालेलं नव्हतं. आम्हाला जेव्हा आंदोलनाचं कळलं तर त्या आम्ही त्यांच्या त्या मुद्द्यांचा खुलासा लेखी स्वरूपात आम्ही सादर करत आहोत.
अच्छा, पण त्यांनी वारंवार याच विषयावर आंदोलन केलेले, आपल्यापर्यंत पोहोचले नाही का हे विषय?
या विषयाची त्यांनी जी मागणी केली त्याची वरिष्ठ स्तरावर यापूर्वी चौकशी चालू आहे, त्याचा अहवाल प्राप्त झाल्यावर आम्ही त्यांना देऊ.
मग आजचं आंदोलन आपल्याला माहीत नव्हतं का साहेब?
आम-, आम्हाला कोणत्याही प्रकारचं पत्र प्राप्त नाही.
मला असं साहेब नऊ वाजेपासून ते टॉवरवर चढलेले होते. तुम्हाला अपर जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदार साहेबांनी फोन करून बोलवलं होतं, तर आपल्याला यायला बराच वेळ झाला काय?
आमच्या, आमच्या विभागाचे, अ, तालुकास्तरीय प्रतिनिधी सदर ठिकाणी हजर होते.
ठीक.
तर त्याच्यात आम्ही जे संबंधित यंत्रणा आहे त्यांच्याशी आणि आंदोलनकर्ते यांचं समोरासमोर चर्चा करण्यात आली. पी डब्ल्यू डी विभागाने त्यांना तसं लेखी पत्र देखील दिलेलं आहे आणि जे मोबाईल टॉवरवर चढलेले होते आंदोलनकर्ते प्रदीप मोरे, तर त्यांना फायर ब्रिगेड आणि त्यांच्या यंत्रणेमार्फत खाली सुखरूप उतरवण्यात आलं आणि आता त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. आंदोलन संपलं आहे आता.
पण साहेब, आंदोलन करता सकाळी नऊ वाजेपासून चढलेला होता आणि मग आता साधारणतः दीड वाजता आहेत, तर एवढा वेळ कशासाठी लागला होता, काय झालं होतं?
हं, हं. अ, ते तिथं बसलेले होते, त्यांना उतरण्यासाठी बराच वेळ लागला. त्याच्यासाठी फायर ब्रिगेडची जी संसाधन आहे ती मागवावी लागली, ते व्यक्ती आल्या, दोर मागवले गेले, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला त्याला.
आणि संबंधित विभागातील अधिकारीसुद्धा इथे विलंबाने पोहोचलेत.
अ, त्यांच्याशी आमची चर्चा झाली, त्यांना लेखी पत्र द्यायचं होतं, ते लेखी पत्र देण्यासाठी त्यांना थोडा वेळ लागला, आले नंतर ते.
ठीक, हो, धन्यवाद.
सांग.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.